श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या मंगळवार तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी आलेली आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा शुभ पवित्र व्रत वैकल्य उपवास करण्यासाठीचाच असतो आणि श्रावणात केलेले फळ म्हणजे पारायण असतील, व्रत असतील, उपवास असतील तर आपल्याला शंभर टक्के फळ देऊन जातात. या श्रावणात आपण स सर्व देवी देवतांचे पूजन करत असतो. सोमवारी शिवशंकरांची, माता पार्वतीची, संपूर्ण शिवकुटुंबाचे पूजन करतो. त्याचबरोबर गुरूंची आपण गुरुवारी सेवा करतो. शनिवारी हनुमानांची, मारुतीरायाची सेवा करतो. आपण व्रत करतो, उपवास करतो, पारायण करतो, पण आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलदेवीची, आपल्या कुळाचं रक्षण करणारी ती माऊलीची सुद्धा आपल्याला या श्रावणात सेवा करायची असते, जेणेकरून आपल्या कुटुंबावर तिची कृपा, छाया, आशी आशीर्वाद कायम राहावा आणि आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलाबाळांचं, आपल्या लेकराबाळांचं कायम तिने रक्षण करावं. म्हणून आपल्या कुलदेवीचं सुद्धा आपल्याला या श्रावणात पूजन सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढं आपण श्रावणात इतर उपवास व्रत वैकल्य करतो तेवढंच आपलं महत्त्वाचं म्हणजे आपली कुलदेवीची सेवा उपासना करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण श्रावण महिन्यात बरेच पारायण करतो, सेवा करतो, पण दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून महिलांनो, उद्या दुर्गाष्टमी आलेला आहे, अतिशय पवित्र दिवस आहे. आपल्या कुलदेवीची सेवा जेवढी जमेल तेवढी करून घ्या. वर्षभर तुमच्यावर तुमच्या कुलदेवीची कृपा राहील. आता ज्यांना कुलदेवी माहीत नाही त्यांनी संपूर्ण साडेतीन शक्तिपीठाचं पूजन केलं उद्या तरीही चालेल. माता लक्ष्मी, माता तुळजा माता, रेणुका माता, श्री सप्तशृंगी माता, नावं रूप तिचे वेगवेगळे आहे, पण आई ती गौरी माताच आहे, माता लक्ष्मीच आहे. म्हणून तुम्ही सर्व साडेतीन शक्तिपीठाचं पूजन केलं तरीही चालेल. तर उद्याच आपली दुर्गाष्टमी आलेली आहे. महिलांनो, सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्हाला उद्या मंगल कलशाची स्थापना सुद्धा आपल्या देवघरात करायची आहे. तुमचा आधीचा मंगल कलश असेल स्वच्छ धुवून घ्या. नारळ चांगला असेल तुम्ही तोच ठेवला तरीही चालेल, पण श्रावण महिना आहे, तुम्हाला नारळ बदलायचा असेल महिलांनो तर उद्याचा खूप चांगला दिवस आहे. उद्या एक नवीन नारळ आणा, चांगला बघून आणा, शेंडी वगैरे चांगलं बघून आणा. त्या नारळाला डोळे वगैरे दिसणार नाही अशा पद्धतीने छान जरा पाच मिनटं लागले तुम्हाला नारळ शोधायला चालेल, पण चांगलं नारळवाल्याकडून एक नारळ उद्या शोधून आणायचा आहे आणि एक नारळ जास्तीचा आणखीन आणा. मी तुम्हाला आणखीन एक उपाय सांगणार आहे. तर नारळ आणल्यावर छान असा स्वच्छ धुवून घ्या, कलश चांगला धुवून घ्या आणि तो कलशावर आपल्याला पाच विड्याची पानं, कलशामध्ये सुपारी, काही नाणं, अक्षता, फुलं, हळदी कुंकू वाहून छान अशी मंगल कलशाची स्थापना करायची आहे.
उद्या छान देवी देवतांचं पूजन करून घ्या, मंगल कलशाची स्थापना करा. मंगल कलशाच्या खाली थोडे का होईना तांदूळ ठेवा किंवा फुलांची रास केली आणि त्यावर मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालेल. अशा पद्धतीने मंगल कलश स्थापना करा. तुमच्याकडे विड्याची पानं नाही मिळाली, आंब्याचं झाड असेल, आंब्याची पाच पानं तुम्ही लावली त्या मंगल कलशाच्या वरती आणि त्यावर नारळ ठेवला, शेंडी वरती आली पाहिजे, तरीही अशा पद्धतीने तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. क कळसावर म्हणजे आपल्या नारळाला हळदी कुंकू व्हा, फुलं वाहा, छान अशी वेणी एखादी मिळाली मंगल कलशाला वाहा आणि छान अशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर उद्या आपल्या उंबरठ्याचं सुद्धा आपण श्रावणात तर प्रत्येक दिवस आपण उंबरठा पूजन करतच असतो, पण श्रावणात आपण मंगळवार, शुक्रवार, शनिवार, सोमवार, गुरुवार या चार पाच वारी तरी आपण आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळद घ्यायची, गोमूत्र टाकायचं, थोडं गुलाबजल, गंगाजल असेल तेही टाका. माता लक्ष्मी आकर्षित होते. आपण प्रत्येक महिला आपल्याला असंच वाटतं की आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहावी. आपण दुसरं काय हित चिंतन करणार आहोत, महिला आहोत, आपल्या घराची लेकरा बाळांची चांगली प्रगती व्हावी आपल्या मनात एवढंच असतं. चोवीस तास आपण तोच विचार करत असतो आणि आपल्या कुटुंबासाठी उभंच्या उभं राहत असतो. म्हणून उद्या आपल्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. थोडीशी हळद घ्या, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल टाका. उद्या महिलांनो फरशी पुसणार असाल तर त्यात थोडंसं गुलाबजल टाका. खूप खूप प्रभावी उपाय आहे, माता लक्ष्मी आकर्षित होईल. थोडी हळद टाका, गुलाबजल टाका, गोमूत्र टाका आणि साधं पाणी घेऊन ते त्याने फरशी पुसा. अगदी कानाकोपरा पुसून काढा. हे लहान सहान उपाय बरंच काही देऊन जातात आपल्याला. मुलाबाळांची प्रगती होईल, घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. उद्या तुम्ही मीठ नाही टाकलं फरशी पुसायच्या पाण्यात तरीही चालेल, गुलाबजल टाका, थोडी हळद टाका. हळद गुलाबजल माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीच हीच साडेतीन शक्तिपीठं आहे, तीच तुळजाभवानी आहे, तीच रेणुका माता आहे, तीच महालक्ष्मी आहे आणि तीच सप्तशृंगी आहे. सर्व काही ती गौरी माताच आहे आणि तिला आपल्या घरात आकर्षित करण्याचे प्रत्येक आपण उपाय केलाच पाहिजे. मग ह्या मंगळवारी दुर्गाष्टमीला नक्की आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. विड्याची पानं ठेवा, आंब्याची पानं ठेवा, या दोन पानांपैकी एक पानं ठेवून पाच पानं ठेवून आपल्या घरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. उद्या महिलांनो आपल्या घरातला देवघरातला दिवा अखंड चालू ठेवा. उद्या रात्री पण चालू राहील एवढं तेल तूप टाकून ठेवायचं आहे. तेला तेलाचा लावा, तुपाचा लावा. उद्या स्वच्छ दिवा धुवून घ्या आणि स्वच्छ तो दिवा लावायचा आहे. दुर्गाष्टमी आहे, श्रावणातील एकमेव दिवस आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठीचाच दिवस आहे. आता उद्या अशा पद्धतीने आपलं घर दार स्वच्छ टापटीप झालं, मुख्य दारावर सुद्धा एक हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढून द्या.
उद्या आपला गॅस ओटा स्वच्छ, आपण श्रावणात तर मांसाहार करत नाही, आपला गॅस ओटा पुसून घ्या. गॅसवर सुद्धा एक हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. गॅसची सुद्धा पूजा करा. आपल्या कुलदेवी देवीबरोबर आपली अन्नपूर्णा माता सुद्धा आपल्यावर प्रसन्न झाली पाहिजे. म्हणजे आपल्या घरात धनधान्याचा साठा बरकत झाली पाहिजे, पैशांची बरकत झाली पाहिजे. प्रत्येक महिलेला हेच वाटतं आणि या गोष्टी केल्या तर अवश्य आपल्या घरात शंभर टक्के फायदे होतात. उद्या दुर्गा सप्तशतीचे एक पारायण तरी आपल्याला करायचं आहे. महिलांनो, एका बैठकीत आपल्याला हे पारायण करायचं आहे. फलश्रुतीसह ते दुर्गा सप्तशतीचं एक पारायण पाठ करायचं आहे. आता तुम्हाला काही लहान मुलं असतील, तुम्हाला बाहेर गावी जायचं असेल, कामानिमित्त बाहेर जायचं असतील, माझी काही मैत्रिणी ऑफिसला जात असेल, नाही जमलं तुम्हाला, अगदी रात्रीपर्यंत केलं तुम्ही तरीही चालेल. उद्या अगदी नऊ दहा वाजले तुम्हाला रात्री तरीही चालेल. पण आता नाही जमलं तुम्हाला तर सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला एक वेळा तरी पठण करायचं आहे. तुमची रेणुका माता देवी असेल, रेणुका महात्म्य वाचलं तुम्ही एक वेळा तरीही चालेल. उंबरठ्यावर हळदीचं लेपन उद्या नक्की करायचं आहे. महिलांनो अवश्य करा. या लहान सहान गोष्टीतूनच हे दोन दोन मिनिटाचे उपाय आपल्याला खूप काही देऊन जातं. लेकरा बाळांची आपल्यावर, आपल्या लेकरा बाळांवर सुद्धा आपल्या कुलदेवीची कृपा राहते. श्रावणातच काय, प्रत्येक मंगळवारी वर्षभर हे उपाय करत जा. आपला मंगल कलश असेल तो धुवून घ्यायचा आणि स्वच्छ भरत जा. मंगळवार शुक्रवार ही दोन दोन मिनिटाचे कामं नक्की करत जा. उद्या कुंकुमार्चन आपल्याला करायचंच आहे आपल्या देवी देवीवर. तुमच्याकडं देवी आईचा कुं टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, तुमची देवी आई जी असेल, साडेतीन शक्तिपीठांपैकी जी देवी आई असेल तिचा फोटो असेल आणि फोटो नसेल तर उद्या मंगळवार आहे, श्रावण महिना सुरू आहे, मंगळवार आलेला आहे, दुर्गाष्टमी आहे. उद्या आपल्या देवीचा, आपल्या देवी आईचा फोटो घेऊन या आणि तो फोटो आपल्या देवघरात स्थापना करायचा आहे. काही नाही, साधा फोटो आणला तुम्ही आणि स्थापन केला, अगदी छान फुलांची रास करा, त्यावर फोटो ठेवा, एखादा हार घाला, देवी आईला कुंकुम कुंकू लावा, छान तिलक आणि देवी आईला एखादी वेणी व्हा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही देवी आईचा एकवीस वेळा मंत्र जपा. ओम कुलदेवताय नमः. नाहीतर नवार्णव मंत्राचा एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुम्ही मंत्र जपला आणि तो देवी आईचा फोटो तुमच्या कु कुलदेवी आईचा फोटो तुमच्या देवघरात स्थापन केला तरीही चालेल. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही फोटो स्थापन करू शकता. पण जेव्हा आपण टाक आणतो तर टाकाची स्थापना मी म्हणेल ब्राह्मणाकडून करून घेतली तरीही चालेल.
पण फोटो आपण अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण स्थापन करू शकतो. तर उद्या आपल्याला देवी आईला तुमच्याकडं टाक असो, फोटो असो, मूर्ती असो, स्वच्छ पुसून घ्या, गं गंध तिलक लावायचा आहे, देवी आईला कुंकू लावायचा आहे, कुंकवाचा तिलक, एक वेणी. उद्या महिलांनो वेण्या दोन का होईना वेण्या वेण्या घेऊन या, वेण्या नाही मिळाल्या गजरे घेऊन या देवी आईसाठी. आणि एक गजरा आपल्या मंगल कलशाला लावायचा आहे तुम्हाला, एक गजरा आपल्या देवी आईच्या फोटोला किंवा टाकावर तुम्ही ठेवला, चरणी अर्पण केला, मूर्तीवर अर्पण केला तरीही चालेल. उद्या आपल्याला नवार्णव मंत्र जपत देवी आईला चरणापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. आणि दुर्गा अष्टमीला कुंकुमार्चन केलेले कुंकू निर्माल्यात टाकून देऊ नका, एका डबीत सांभाळून ठेवायचं आहे. वर्षभर ते कुंकू तुम्ही कुठंही बाहेर जाल, महिला पुरुष मुलं असतील कोणी कुठंही बाहेर कामानिमित्त किंवा मुलं परीक्षेला जाऊ दे किंवा क्लासला वगैरे शाळेत कॉलेजला जात असताना मुलांनासुद्धा तिलक लावला त्या कुंकुमार्चनच्या कुंकूचा तर बघा मुलं प्रत्येक कामात यशस्वी व्हाल होतील. मुलं काय पतिदेव जात असतील बाहेर कामानिमित्त, कुंकुमार्चनचे हे कुंकू आपल्या पतिदेवांना सुद्धा तिलक लावून मग बाहेर कामानिमित्त पाठवत जा. बघा पतिदेव सुद्धा तुमचे यशस्वी राहतील, प्रत्येक कामात यश मिळेल. महिलांनो तुम्ही आंघोळ केल्यानंतर रोज हे कुंकू तुमच्या कपाळी लावा, सुख सौभाग्य प्राप्त होईल, लक्ष्मी माता तुमच्यावर अखंड कृपा करेल. उद्या देवीला गजरा व्हायचाच आहे, गजरा नाही मिळाला वेणी व्हा, वेणी नाही मिळाली लाल गुलाबाची फुलं जरी वाहिली तुम्ही किंवा तुम्हाला जास्वंदाची लाल फुलं मिळाली तर देवी आईला नक्की व्हायची आहे. त्याचबरोबर उद्या देवी आईला प्रत्येक महिलेने ही एक गोष्ट अर्पण करायची आहे. वर्षभर तुमच्या घरात धनधान्याचा साठा राहील, बरकत राहील, मुलाबाळांची प्रगती होत राहील. कुठल्या कामात यश मिळत नसेल, त्या अडचणी असतील त्यासुद्धा दूर होईल. मुलं बाळांच्या म्हणजे लग्नकार्यात म काही ठिकाणी काही घरांमध्ये मुलं वगैरे खूप शिकून असतात पण वय होऊन जातं आणि लग्न कार्यात खूप काही ना काही अडचणी येत राहतात. काही कुंडलीत तरी अडचणी येतात, काही ना काही अशा अडचणी येत असतील तर उद्या काय करायचं आहे महिलांनो किंवा पुरुष मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. चार दिवस वगैरे असेल तर हा उपाय, ही सेवा करू नका. पुरुष मंडळींनी केली तरीही चालेल. तर उद्या देवी आईला आपल्याला गोड पानाचा विडा एक अर्पण करायचा आहे. देवी आईला कुंकुमार्चन करायचं, त्यानंतर वेणी अर्पण करायची आणि नंतर आपल्याला देवी आईला एक पानाचा विडा अर्पण करायचा आहे. किंवा तुम्ही तांबूल कुटून तांबूल केला तरीही चालेल, तांबूल अर्पण करायचा आहे. एखाद्या वाटीत वगैरे देवीच्या चरणी तो तांबूल अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी तुम्ही संध्याकाळी अर्पण केला तांबूल किंवा पानाचा विडा तर तुम्ही तो दुसऱ्या दिवशी किंवा तुम्ही उद्या सकाळी जर अर्पण केला, संध्याकाळी तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालेल. किंवा रात्री तुम्ही संध्याकाळी अर्पण केला तर रात्री तुम्ही जेवणानंतर तो तांबूल किंवा पानाचा विडा घरातल्या सह सर्वांनी थोडा थोडा प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा पती पत्नीने खाल्ला तरीही चालेल. पण उद्या तांबूल किंवा पानाचा गोड विडा आपल्या कुलदेवीला अर्पण करायला विसरू नका. सर्वात छान सेवा हीच आहे, आपल्या देवी देवी आईला तांबूल अर्पण अर्पण करायचा आहे. विड्याची पानं माता लक्ष्मीला, माता गौरीला खूप प्रिय आहे आणि श्रावणात दुर्गाष्टमीला जर आपण तांबूल किंवा विडा अर्पण केला, वर्षभर देवी आईची तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कृपादृष्टी राहील. म्हणून आपल्याला उद्या पानाचा विडा अर्पण करायचा आहे. उद्या आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी महालक्ष्मी अष्टकाचे एक वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळा किंवा अकरा वेळा किंवा सोन्याहून पिवळं सोळा वेळा जर पाठ जमलं तुम्हाला, महालक्ष्मी अष्टकेचे अष्टकाचे सोळा वेळा पाठ जमले तुम्हाला तर नक्की करा महिलांनो. देवी आईची भरभरून कृपा होईल. देवी आईबरोबर श्री हरी विष्णू सुद्धा प्रसन्न होतील. इतकी छान सोपी सेवा आहे. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणायला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी सोपं आहे. आपण महालक्ष्मी व्रत करतो गुरुवारचे मार्गशीर्ष महिन्यातले, त्या पोथीत एका पानावर महालक्ष्मी अष्टकाचा पाठ आहे. ती पोथी उघडून सुद्धा तुम्ही महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणू शकता. त्याचबरोबर उद्या त्या पोथीची सुद्धा पूजा करा. तुमच्याकडे वैभव लक्ष्मी व्रताची पुस्तिका असेल त्यासुद्धा पुस्तिके पुस्तिकेची उद्या पूजा करा. त्यात सुद्धा आपल्याला अष्टरूपी माता लक्ष्मीचे विविध स्वरूप आहेत त्या पुस्तकात. प्रत्येक पानावर एक माता लक्ष्मीचं वेगवेगळं रूप दिलेलं आहे. त्या लक्ष्मी स्वरूप सुद्धा सर्व सर्व पानांचं आपल्याला पूजन करायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला अकरा किंवा एकवीस लवंग हातात घ्यायचे आहे आणि तुम्हाला ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे किंवा ओम कुलदेवताय नमः किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो तुम्हाला एकवीस वेळा बोलून त्या अकरा किंवा एकवीस, तुम्ही अकरा घेतल्या चालेल, तुम्हाला एकवीस घ्यायच्या असतील तरीही चालेल, पण त्या लवंगा तुम्हाला खायच्या आहे, तुम्हाला टाकून द्यायच्या नाही. किंवा तुम्ही तिजोरीत ठेवल्या ह्या लवंगा तरीही चालेल. आता खाणं तुम्हाला जमत नसेल, मी म्हणेल खायच्या, आयुर्वेदिक असतात लवंग. तुम्हाला सर्दी पडसं होत असेल किंवा छातीत खवखवत असेल तर मी म्हणेल चहात किंवा कुठल्या तरी पदार्थात, गोड पदार्थात ह्या लवंगा टाकून तुम्ही खात जा, सेवन करत जा. चांगले वर्षभर जरी तुम्ही खाल्ले एक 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 लवंग करून, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, पण उद्या अकरा किंवा एकवीस लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे आहे, चरणाशी अर्पण करायचे आहे. ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः असा एकवीस वेळा मंत्र जपायचा आहे. एकशे आठ वेळा एक माळ जम जपली तर अत्यंत अतिशय उत्तम.
तुम्हाला नाही जमलं एकवीस वेळा मंत्र जपला तरीही चालेल. आता ह्या सर्व सेवांमधून तुम्हाला उद्या देवी आईला आपल्या देवीचा मंगल कलश तर भरायचाच आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचंच आहे, देवी आईला वेणी किंवा गजरा अर्पण करायचंच आहे आणि देवी आईला खास करून उद्या विडा, गोड पानाचा विडा किंवा तांबूल अर्पण करायचा आहे. काही सेवा नाही जमल्या तरीही चालेल. एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ केला, एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र बोललात तुम्ही आणि तुमच्या कुलदेवीचा एकवीस वेळा मंत्र जपला आणि या सर्व वस्तू देवी आईला अर्पण केल्या आणि त्याचबरोबर अकरा किंवा एकवीस लवंग अर्पण केल्या, तुम्हाला काहीही जास्त वेळ लागणार नाही नाही आहे. ह्या सेवा उद्या झाल्याच पाहिजे. प्रत्येक महिलेने आपल्या घरात जर तुम्हाला सुख, शांती, आरोग्य आणि लक्ष्मी हवी असेल, पैसा हवा असेल, राजयोग हवा असेल तुमच्या घरात, प्रत्येकाला वाटतं आपले लेकरं सुखी व्हावे, आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या लेकरांना मिळावं. प्रत्येक आईची हीच इच्छा असते, तुमचीच काय माझी पण हीच इच्छा आहे. आपल्याला जे शिक्षण नाही मिळालं आपल्या लेकरांना मिळावं, आपली जेवढी प्रगती नाही झाली आपल्या लेकराबाळांची व्हावी, आपल्या पतिदेवांची व्हावी. प्रत्येक स्त्रीची हीच इच्छा असते आणि ही पूर्ण करण्याची, ही इच्छा पूर्ण करण्यासाठीचाच उद्या दिवस आहे. महिलांनो, उद्या ह्या सर्व सेवा नक्की करा. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं एक पारायण जमलं, एक मांडी पारायण तर नक्की करा. नाही जमलं, लेकरं बाळं असतील तुमच्या जवळ आणि तुम्हाला कामानिमित्त नाही जमलं, सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा बोला, रेणुका महात्म्य बोलला तरीही चालेल किंवा महालक्ष्मी अष्टकाचे सोळा वेळा पा पाठ बोलला तुम्ही, पाठ केलं तरीही चालेल. आणि जर असं उच्च स्वरात बोलायचं, संपूर्ण घरात तो आवाज थोडा तरी फिरला पाहिजे, कान्या कोपऱ्यात आपल्या देवी आईचा मंत्रोच्चार झाला पाहिजे, नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात उरत नाही. काही वेळा काही महिला काय करतात, मनातल्या मनात पुटपुटतात, मनातल्या मनात पुटपुटतात आणि तो आवाज आपल्या घरात घुमत नाही, फिरत नाही. आणि त्या आवाजाने म्हणजे आपण जे मंत्र उच्चारतो, आपल्या कुलदेवीचा जो मंत्र जपतो आपण, त्या ते कानावर आपल्या लेकराबाळांच्या, आपल्या पतिदेवांच्या किंवा संपूर्ण कुटुंबात जे व्यक्ती असतील त्यांच्या कानावर सुद्धा ते मंत्र जप जातात आणि त्यांची सुद्धा त्यामुळे जी नकारात्मकता असते त्यांच्या आजूबाजू घरात ती सुद्धा नावाला सुद्धा उरत नाही. हे मंत्रोच्चार करताना, पारायण करताना, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करताना जर असं उच्च स्वरात आणि शांत करायचं म्हणून नाही, शांततेत आसन घेऊनच बसायचं. आसनाशिवाय कुठलीच प पूजा अर्चा पारायण पूर्ण होत नाही, म्हणून आसन आपलं घरात घेऊनच बसायचं. दर आठवड्याला ते आसन धुवून टाकायचं, स्वच्छ आसन घ्यायचं आणि मग बसायचं आणि मग कुठली पण सेवा करायची. सेवा करताना जर असा आवाज आवाज होईल आपल्या घरात, मंत्रोच्चार होईल, प्रत्येकाच्या कानावर हे मंत्र प पडतील तरच त्या मंत्रोच्चाराचा उ म्हणजे तुम्हाला उप फायदा होईल, नाही तर तुम्ही मनातल्या मनात बोलला तर काहीही उपयोग होणार नाही. तर अशा पद्धतीने उप उद्या आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपल्या देवीला, कुलदेवीला उद्या अकरा लवंगा नक्की अर्पण करा. तुम्हाला अकरा लवंगा अशाच अर्पण करायच्या, तुम्ही नुसत्या चरणी ठेवून देऊ शकता देवी आईचा एकवीस वेळा मंत्र जपून, नाहीतर त्याची कच्च्या सुतामध्ये गाठ मान मारून मारून तुम्ही माळसुद्धा करू शकता. आणि देवी आईच्या फोटोला ही एकवीस लवंगांची माळ जर तुम्ही घातलं तर खूप खूप प्रभावी ठरेल. देवी देवी आई प्रसन्न राहील तुमच्यावर. उद्या एखादी स्त्री किंवा मुलगी घरी आली, तिला खाली हात पाठवू नका. ति तिला दूध चहा देऊन तिला हळदी कुंकू लावा, एखादं फळ तिच्या हातात द्या आणि मग तिला आठवणी पाठवणी करायची आहे. आनंदाने तिच्या पाया पडता आल्या तर नक्की परा पडा. उद्या जमलंच तुम्हाला कुलदेवीच्या दर्शनाला जाता आलं, तुमचं कुलदैवत जवळ असेल देवी आईचं, तर नक्की देवीच्या देवी आईची जाऊन ओटी भरायची आहे, द दर्शन घ्यायचं आहे सहकुटुंब सहपरिवार. उद्या घरात संध्याकाळी कापूर होम करा. तुम्हाला नारळावर कापूर जाळता आला तर नक्की उद्या कापूर होम करून आपल्या देवी आईची, कुलदेवीची आपल्याला आरती करायची आहे. तसं नाही जमलं, लहान लेकरं असतील तर उद्या काय करायचं, कापूर जाळा, त्यावर पाच किंवा सात लवंगा जाळायच्या आहे आणि संपूर्ण कापूर घरात फिरवायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ, मी तुम्हाला दोन नारळ आणायला सांगितले होते, त्यातील एक नारळ उद्या कुलदेवी समोर आठवणीने संध्याकाळी आपल्याला फोडायचा आहे. यामुळे आपली कुलदेवी प्रसन्न होते, आपली वास्तूसुद्धा शांत होते, आपल्या संपूर्ण कुटुंबावरील पीडा, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होते, कायम आपल्या मुलाबाळांची, संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. म्हणून उद्या एक नारळ आठवणीने महिलांनो आपल्या पतिदेवांकडून, मुलांकडून एक नारळ फोडून घ्यायचा आहे. महिला नारळ फोडत नाही, तुमच्याकडे फोडत असतील तुम्ही फोडू शकता. आता हे उद्या.